वारकरी परंपरेत समाजाला जोडणारा, भक्तीचा आणि मैत्रीचा संदेश देणारा एक आगळावेगळा सोहळा त्र्यंबकराज वारकरी शिक्षण संस्थेत पार पडला. गणेशोत्सवाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या श्री गणेशाच्या महाआरतीचे यजमान म्हणून सुप्रसिद्ध बालाजी ग्रुपने आपल्या उपस्थितीने कार्यक्रम अधिक उजळून टाकला. मैत्रीची खरी व्याख्या काय असते हे दाखवून देणारे बालाजी ग्रुपचे सर्वेसर्वा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या महाआरतीला आत्मीयतेने उपस्थिती लावली. या प्रसंगी यजमान म्हणून श्री भूषणदादा अडसरे, श्री भूषणदादा गंगापुत्र आणि श्री समाधानदादा वाकसरे, श्री वैभवदादा कोठोळे, श्री अंकुशभाऊ परदेशी, श्री विशालदादा शेलार, श्री सोनूभाऊ गंगापुत्र, श्री निखिलदादा कदम या सगळ्यांनी आपल्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून गुरुकुलाच्या निमंत्रणाला मान दिला. त्यांच्या सहभागामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच ऊर्जामय छटा लाभली. त्र्यंबकराज वारकरी शिक्षण संस्था ही मुलांना वारकरी परंपरेचे संस्कार देणारी, भक्तीच्या आणि श्रद्धेच्या धाग्याने बांधलेली संस्था आहे. या छोट्याशा गुरुकुलाच्या प्रत्येक उपक्रमाला समाजातील मान्यवरांची साथ लाभते, हेच या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. संस्थेच्या वतीनं बालाजी ग्रुपचे सर्व सदस्य आणि यजमानांप्रती मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. गणपती बाप्पाच्या आरतीतून सगळ्यांनी एकच ध्यास व्यक्त केला, समाजामध्ये बंधुभाव, एकोप्याची मैत्री आणि भक्तीचा दीप सतत प्रज्वलित राहो. उत्तर महाराष्ट्र नीट नीट रिपीट उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.